अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च सर्वे एव महारथाः. मित्रांनो, ह्या श्लोकात दुर्योधन आपले सैन्य पाहून आपला आत्मविश्वास व्यक्त करतो. भीष्म, अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्त हे सर्व महारथी आहेत, ज्यांच्या सामर्थ्यावर दुर्योधन पूर्ण विश्वास ठेवतो. युद्धात फक्त शारीरिक ताकद महत्त्वाची नाही, तर योद्ध्यांचा अनुभव, रणनीती आणि मानसिक स्थिरता देखील तितकीच गरजेची आहे. भीष्म यांच्या नेतृत्वाखाली ही सेना अजेय वाटते. पण मित्रांनो, युद्धात काहीही अपेक्षित नसते. एक छोटीशी चूक किंवा अप्रत्याशित घटनासुद्धा यशावर परिणाम करू शकते. ज्या प्रकारे दुर्योधन आपल्या सैन्याच्या सामर्थ्यावर गर्व करतो, त्याच प्रकारे जीवनातही आपण आपल्या क्षमतांवर अवलंबून राहतो. पण लक्षात ठेवा, घमंड आपल्याला अंधकारात घेऊन जाऊ शकतो. शरीर, मन आणि बुद्धीची तयारी तितकीच गरजेची आहे. भीष्म आणि महारथींच्या अस्तित्वामुळे दुर्योधनाला विश्वास आहे, पण त्याच्या दृष्टीने युद्धात सतत निरीक्षण, तयारी आणि धोरण आवश्यक आहे. मित्रांनो, हेच गीतेतील शिक्षण. आपल्या सामर्थ्याचा आढावा घ्या, पण घमंडात अडकू नका. आत्मसंयम, मानसिक शांती आणि सततचे निरीक्षण हेच विजयाची खरी गुरुकिल्ली आहे. हा होता भाग 18, भीष्म आणि युद्धाची गंभीर तयारी. पुढच्या भागात आपण पाहणार शंखनादाचे महत्त्व आणि युद्धातील पहिली रणनीती. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी 8 वाजता अमोघ चॅनलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.